इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के व्याजदर सायरान इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज संपर्क त्र्यानव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच सुमारे आठ दिवसांपूर्वी राहुरी शहरामधील शिवाजी चौक परिसरामधील राजेश गारमेंट या दुकानामध्ये भर दिवसा चोरीची घटना घडली होती सदर चोरी करणारा भामटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसतोय तरी देखील त्या भामट्याचा तपास अद्यापपर्यंत लागला नाहीये या घटनेबाबत राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं राहुरी शहरामधील शिवाजी चौक परिसरामधील सुधीर हरजीत राय नागपाल यांच्या राजेश गारमेंट या दुकानाच्या ओट्यावरती सकाळच्या दरम्यान पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे रेडीमेड कपड्यांचा बॉक्स ठेवलेला होता अज्ञात भामट्यानं तो कपड्यांचा बॉक्स उचलून समोरच उभे असणाऱ्या रिक्षामध्ये टाकला आणि तो भामटा मुद्देमाल घेऊन पसार झाला ही घटना चोवीस डिसेंबर रोजी घडली होती सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे आरोपी चोरी करताना स्पष्टपणे दिसतोय सदर घटनेला आठ दिवस उलटून गेलेत अद्याप चोरीचा तपास लागला नाहीये त्यामुळे राहुरी येथील राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं एकतीस डिसेंबर रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं या चोरीच्या घटनेमधील आरोपीचा तात्काळ शोध घ्यावा व्यापारांवरती आंदोलन करण्याची वेळ येणार नाही त्या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं आरोपीचा तात्काळ तपास करावा असं निवेदनात म्हटलंय निवेदनावरती माजी नगराध्यक्ष अनिल कासार माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत बुजाडी व्यापारी प्रकाश कांता तनपुरे अनिल राजेंद्र दरक तसेच संतोष लोडा संजीव उदावंत सुधीर नागपाल विलास तरवडे आनंद मुथा वैभव शेटे तसेच सतीश बोरा संजय कोळपकर विश्वास बुराडे संजय सुत्तर मनोज सुत्तर स्वप्नील कासार आदींसह अनेक व्यापाऱ्यांच्या सह्या आहेत आज राहुरी शहर व्यापारी असोसिएशन तर्फे राहुरी शहरात मंगळवारी तारीख चोवीस डिसेंबर रोजी हो कापड दुकानात झालेल्या चोरी बद्दल व्यापारी असोसिएशन तर्फे पोलीस स्टेशन देण्यात आलेले आहे निवेदनामध्ये निवेदना सदर मालापा जो फोरीने फोरी केली आहे फोराने त्याचा चेहरा किंवा त्याचे व्हिडिओ आपण सादर केलेले आहे त्या त्या व्हिडिओपा किंवा त्या चेहऱ्याचा आधारे तपास लवकर लवकरात लवकर लागावा या अपेक्षा करता आम्ही सर्व व्यापारी वर्ग राहुरी पेटीतील सर्व व्यापारी वर्ग निवेदन द्वारे संजयजी ठेंगे साहेब यांना भेटून त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून याबाबत निवेदन देण्यात आले आहे निवेदन देताना राहुरी शहरातील व्यापारी वर्ग बहुसंख्य हजर होते त्यांच्या पण या निवेदनावर सायांच्या साह्या आहे

या ठिकाणी जमा झाले होते आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी मिळून पुलि स्टेशनला चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी ठेंगे साहेब यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे आणि साहेबांनी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद देऊन अतिशय खिळीमिळीच्या वातावरणात आमच्याशी चर्चा करून या चोरीचा लवकरात लवकर तपास करण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ज्याप्रमाणे अनिल शेटने सांगितलं की काही आमचे पदाधिकारी बाहेर गावी असल्यामुळे या ठिकाणी हजर राहू शकले नाहीत परंतु सर्व पदाधिकारी या चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा यासाठी प्रयत्नशील आहेत त्याबद्दल कोणाचा गैरसमज नसावा धन्यवाद अर्धा दिवसापूर्वी रावरी शहरातील शिवाजी चौक या भर चौकामधून राजेश जेसेस यांचा सकाळी आलेला मालापैकी एक पार्सल दिनदहाडा सर्व लोकांसमोर चोरीला गेली ही रावरी शहरात एक व्यापाऱ्याच्या दृष्टीने मोठी घटना घडली संपूर्ण बाजारपेठेत गर्दी असताना एवढी मोठी चोरी झाली या संदर्भात रावरी पोलीस स्टेशनला यापूर्वी व्यापाऱ्यांनी अर्ज आणि निवेदन दिले होते साधारणतः अर्धा दिवस लोटले त्याकरता सर्व व्यापाऱ्याच्या वतीनं व्यापारी असोसिएशनने आसुश... आज पी एस आयना निवेदन दिलं आणि या चोरीची लवकरात लवकर या चोरीचा तपास लावावा आणि व्यापारी वर्गाला दिलासा द्यावा खेळीमिळीच्या वातावरणात पी एस आय साहेबांनी याबाबतली काय काय कार्यवाही झालेली आहे आणि काय कार्यवाही करायची आहे का याची चोटक माहिती दिली आम्ही सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं त्यांना लवकरात लवकर या चोरीचा छडा लावावा असं अशा विनंतीचं निवेदन दिलं आणि त्यांनी सर्व व्यापाऱ्यांना दिलासा दिला खात्री दिली की लवकरात लवकरात लौकर, लवकर या चोरीचा आम्ही छडा लावू आणि भविष्यात अशा चोऱ्या होऊ नये या दृष्टीनं प्रशासनानं सुद्धा लक्ष घालावं अशी व्यापाऱ्यांची प्रमुख मागणी आहे साधारणपणे आठ दिवसापूर्वी राऊरीच्या मेन रोड येथील राजेश ड्रेसेस यांच्या दुकानापडील कपडे कपड्याची मोठी गाठ एका विना नंबरची रिक्षा येऊन त्याच्यामध्ये सर्वांसमक्ष अनेक लोक पाहत होते परंतु कोणाला काही तपास म्हणजे असं समजायचं कारण नाही कि ती रिक्षा ते रिक्षा घालून ने त्यांनी नेली अनेक दुकानदारांच्या कॅमेऱ्यात ती दिसती आहे परंतु त्या रिक्षाला नंबर नसल्यामुळे त्याचा शोध शोध कार्यामध्ये पोलिसांना देखील बऱ्याच प्रमाणात अडथळे येत आहे तर आज आम्ही व्यापारी असोसिएशन राऊरीच्या वतीने पोलिसांना आज निवेदन दिलेले आहे आपले कर्तव्यदक्ष पी आय साहेब यांनी अतिशय खेळीमिळीच्या वातावरणामध्ये चर्चा करून व्यापाऱ्यांना या चोरीचा लवकरात लवकर कसा तपास लागेल याचा दिलासा दिलेला आहे तर व्यापारी असोसिएशनच्या वतीने त्यांना आम्ही <laughs> हे सांगितलं की याचा लवकरच छडा लागावा आणि अशा घटना घडणार नाही यासाठी ज्या काही उपाययोजना बाजारपेठ पेठेत करणं गरजेचं आहे त्या कराव्यात आणि त्यांनी ती आमची मागणी मान्य केलेली आहे तरी सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने ठेंगे साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि या, या प्रकरणाचा लवकरच छाडा लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा